एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील फर्नांडिस वाडी या ठिकाणी पाच ते सहा युवकांच्या टोळक्याने जुन्या भांडणाची कुरापत काढून बरखा उज्जैनवाल यांच्या घरावर बंदुकीने दोन ठिकाणी गोळीबार केला. अशी फिर्याद बरखा उज्जैनवाल यांनी उपनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आले असून त्यामध्ये मोटारसायकलवरून आलेल्या युवकांनी हा गोळीबार केल्याचे समोर आले आहे. या घटनेने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुणवेश्वर पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची शहानिशा केली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे जय भवानी रोड येथे राहणारा मॉडेल नावाच्या एका इसमाला दिवसा पोलिसांनी चौकशी कामी ताब्यात घेतले असून उपनगर पोलीस पुढील तपास करत आहेत. इतर संशयितांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.